Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
खटाव तालुका सकल मराठा पुन्हा आक्रमक, विविध मागण्यांसाठी तहसील कार्यालयात ठिय्या. खटाव तालुक्यातील मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडून देखील दाखल्यासाठी असणारी उदासीनता व कुणबी कक्ष तसेच समिती स्थापन करण्याकरता तालुक्यातील सकल मराठा समाज आक्रमक होत काही काळ तहसील कार्यालयात ठिय्याही मांडून बसला होता. नायब तहसीलदार महेश गायकवाड यांनी तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली लवकरच बैठक घेण्याचे आश्वासन दिले. येथील तहसील कार्यालयात खटाव तालुक्यातील सकल मराठा समाजाने नायब तहसीलदार महेश गायकवाड यांना विविध मागण्यासंदर्भात लेखी निवेदन दिले. यावेळी तालुक्यातील सकल मराठा समन्वयक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खटाव तालुक्यातील कुणबी दाखले काढण्यासाठी समिती नेमण्यात यावी, कुणबी कक्ष व संबंधित अधिकाऱ्यांची माहिती देण्यात यावी, तसेच प्राथमिक शाळेतील मराठी कुणबी नोंदींची संख्या व त्याचे स्कॅनिंग महत्त्वाचे आहे. कुणबी दाखल्याचा कालावधी निश्चित करणे, महसूल व इतर शासकीय कार्यालयात सर्व जुन्या मोडी लिपीतील कागदपत्रांचे स्कॅनिंग आवश्यक आहे. आज अखेर किती लोकांना कुणबी दाखले मिळाले याची माहिती तातडीने देण्यात यावी. यासाठी तहसीलदारांनी विशेष बैठकीचे आयोजन करावे. त्याचप्रमाणे भूमी अभिलेख व सक्षम विभागाचे अधिकारी बैठकीसाठी हजर असावे. दरम्यान संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष सचिन गायकवाड यांच्यावरील भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त करत तहसील परिसरात जोरदार घोषणाबाजी केली. संबंधितावर कठोर कारवाई करावी अशी मागणी खटाव तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने करण्यात आली. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.